बाबू हाय, तिकडे बघून हाय कर. हाय. नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दोन घागराज. एक मी मीशोवरून मागवलेला होता आणि दुसरा मी एक मार्केटमधून घेतला होता, पण जसाच्या तसा मीशोवर सुद्धा अवेलेबल आहे. तो पण 550च्या रेंजमध्ये. ॲक्च्युली मी घेऊन खूप वर्ष झाले, जवळजवळ मला वाटतं 4-1 वर्ष झाले असतील. 2021मध्ये मी घेतला असेल आणि मी छान रखडून वापरलेला आहे दोन्ही घागरा. तर ते आज तुम्हाला मी दोन्ही दाखवणार आहेत. चला तर मग सुरू करूया. पहिला म्हणजे हा जांभळ्या टाईपमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता, दिसत असेल तुम्हाला, खूप छान आहे. आणि याच्या आतमध्ये असा कपडा सुद्धा दिलेला आहे आणि हा कॅनकॅन नाही म्हणता येणार याला, ॲक्च्युली माझ्या टेलरने छान फोल्ड करून असं मला दिलेलं आहे. तर कॅनकॅन नाही आहे याच्यामध्ये, अटॅच पण नाही आहे. वेगळा घालायचा जर असेल तर घालू शकतात, पण मला ॲक्च्युली असाच तो कम्फर्टेबल वाटला म्हणून मी तो त्याला कॅनकॅन लावला नाही. कॅनकॅनसुद्धा मीशोवर, मिंत्रावर 500-700 रुपयाच्या आतमध्ये मिळून जातात, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर याच्यामध्ये फक्त मला हे असं मोकळं कापड आलं होतं, त्याच्यानंतर मी त्याला चेन लावून घेतली, अशी लेस लावून घेतली. तुम्ही हवं तसं तुमच्या टेलरकडून शिवून ते घेऊ शकता. आणि छान अशी लेंथ मी त्याला शिवून घेतली. त्यानंतर त्याचं अशी छोटीशी मी चोली टाईप शिवून घेतली आणि मी पॅडेड नाही लावले याच्यामध्ये, मला गरज नाही वाटली म्हणून मी नाही लावले. आणि छान इथपर्यंत इकडे इथपर्यंत जर शिवला ना तर तो असं करताना मला त्रास होतो, तुमचं मला माहिती नाही पण मला खूप त्रास होतो त्याचा. तर मी एवढेच एवढेच हात शिवत असते जास्त करून. तर मला हा असा छान सिंपल असा मी शिवला होता, तो छान वाटत होता, खूप छान दिसत होता. अशा प्रकारे हे नेटचे हात आणि हा कपडा पण ओव्हरऑल तुम्हाला दिसत असेल नेटच आहे. थांबा मी दाखवते, हे पहा दिसत असेल तुम्हाला, हा नेटमध्ये आहे. आणि त्याचा दुपट्टा दाखवते मी तुम्हाला, खूप छान आणि मोठाच्या मोठा दुपट्टा आहे, हे पहा. आणि ही अशी बॉर्डर आहे, तर मी जेव्हा मीशो स्क्रोल करत होते त्याच्यामध्ये सुद्धा ॲक्च्युली मी हा आमच्या इकडे मार्केटमधून घेतला आहे. मार्केटमध्ये खूप छान ॲक्च्युली घागरे मिळतात ऑनलाईनपेक्षा. मी नवरीचा नाही म्हणत आहे, पण तुम्ही दुसऱ्यांच्या वेडिंगमध्ये अशा प्रकारचे तुम्हाला स्वस्तातच तुमचं बजेट असेल तर तुम्ही अशा प्रकारचे घागरे जे आहेत ते निवडू शकता. हा मी घेतला होता 2000 रुपयाला, 2021मध्ये घेतला होता मी एका फ्रेंडच्या वेडिंगसाठी. मला हा हवा होता आणि हा कलर ॲक्च्युली मला खूप जास्त आवडतो. तर मोस्ट ऑफ माझ्याकडे जास्त या रंगाचे खूप कपडे मिळतील तुम्हाला पाहायला. तर खूप छान वाटतो, खूप सुंदर वाटतो, थोड्याशा सावळ्या रंगाकडे पण छान वाटतो आणि फेअर टोनला पण हा खूप छान बसतो. आणि तुम्ही हवा तसा तुम्ही तुमच्या टेलरकडून शिवून घेऊ शकता. मी याच्यासारखा सेम घागरा जो मी मीशोवर बघितला आहे त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकून देईन आणि व्ह्यू प्रोडक्टमध्ये पण तुम्हाला बघायला ती मिळेल, तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता. याचा लुक जो आहे तो मी आता तुम्हाला दिसेलच त्या व्हिडिओमध्ये. तर छान एकदम सुंदर असा लुक येतो याच्याने. तुम्ही हवी तशी स्टाईल तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता.
Ocha. Mama.
हां माझा हां तर माझा मुलगा उठलेला आहे, तर तो विचारतोय की कोणता व्हिडिओ तू काढतेस, है ना मम्मा?
Ojaya. Dada. Anna.
हां हां, हाय कर, हाय हाय कर बाबू, हाय तिकडे बघून हाय कर, हाय.
Mama. I. I.
तुझं नाव काय सांग त्यांना, तुझं नाव सांग, सांग तुझं नाव काय आहे?
Ado.
आदू आहे. ओके, व्हेरी गुड बेटा, जा आता आतमध्ये जा तुम्ही जा, व्हेरी गुड. तर तो आता आतमध्ये गेला आहे बेडरूममध्ये. तर दुसरा माझ्याकडे आहे तुम्हाला दाखवायला. हा बेटा,
Shai.
घागरा, घागरा आहे. तर अशा प्रकारचा हा तर मी मीशोवरूनच घेतलेला, 550 560च्या आसपास मी हा घेतला होता. त्याच्यासोबत
Babu.
असा आतमध्ये कपडा येतो आणि हा ॲक्च्युली हा सॉफ्ट नेट आहे, तो थोडा दाखवला तर थोडासा हार्श आहे, थोडासा हेवी पण आहे. तो थोडा हार्श नेट आहे आणि हा थोडा जास्तच सॉफ्ट आहे आणि वजन थोडं पण नाही आहे, असं एकदम हलका आहे कपडा. हो बेटा, हा एकदम हलका कपडा आहे, तुम्ही पाहू शकता. Can can याच्यामध्ये पण नाही भेटलं मला, तर असं मला वाटतं आहे का काय can can नाही, नाही आहे, can can नाही आहे. हो बेटा,
Coco. Booty.
नाही आहे, can can नाही याच्यामध्ये. आणि तुम्हाला याची हालत अशी यासाठी दिसते कारण खूप जास्त जुना आहे, 4-4 5-5 वर्ष या घागऱ्यांना झालेले आहेत आणि खूप छान मी वापरलेला आहे. याचा पण दुपट्टा अशा प्रकारे खूप मोठाच्या मोठा आहे, खूप सुंदर असा आहे. कलर ऑप्शन्स पण I guess भरपूर आहेत या दोन्ही घागऱ्यांमध्ये. आणि जसा त्याच्यामध्ये होता, म्हणजे जसा मी त्या फोटोमध्ये बघितलेला मी तसाच शिवला होता. याच्यामध्ये मी कप्स लावले आहेत.
असे. आणि मी असा हाफ हा शिवला होता आणि जसा ॲक्च्युली त्या फोटोमध्ये होता तसंच तसा मी गळा तो शिवला होता. हो बेटा, तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान, खूप सुंदर, अजिबात वजन नाही आहे, घागरा घातल्याचं फील अजिबात येत नाही, खूप एकदम हलका घागरा आहे. आणि 550 रुपयात घागरा मिळतो का खरंच सांगा. तर मीशोमध्ये मला हा मिळाला होता 2021मध्ये. आता पण त्याची प्राईस जवळजवळ 560 600च्या आतमध्येच आहे. हो बेटा. तर अशा प्रकारे हा एक दोन घागरे आहेत आणि मी तुम्हाला त्याचे लुक क्रिएट करून व्हिडिओसुद्धा साईडला तुम्हाला दिसत असेल, फोटोसुद्धा साईडला तुम्हाला दिसत असेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. दोघांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.